नमस्कार, डी जे डब्ल्यू न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. राज्यभर सध्या शासनाच्या लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचे कारण असे की महाराष्ट्र शासनाने काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर रक्षाबंधनापूर्वीच दोन दिवस अगोदर अनेक महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होत आहेत. त्यामुळे महिला खुश होऊन सरकारचे आभार मानत आहेत. सदर पैसे काढण्यासाठी बँकांच्या बाहेर महिलांच्या रांगाच रांगा लागल्याचे चित्र महाराष्ट्रभर बघावयास मिळत आहे. येवला तालुक्यातील देखील अनेक महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झाल्यानंतर महिलांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ यांचे आभार मानले आहे. योजना जाहीर झाल्यापासून महायुती सरकारकडून योजनेचा जोरदार प्रचार आणि प्रसार करून अधिकाधिक फॉर्म भरून घेतले जात आहेत. यामध्ये येवला मतदारसंघातील आमदार व मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून देखील तालुक्यातील महिलांचे अर्ज भरून घेण्याचे काम सुरू आहे. डी जे डब्ल्यू न्यूज मीडियासाठी किरण ठाकरे, येवला.
मी राधा कौतिक पवार, राहणार विखरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमच्या सर्व महिलांच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे पडले. त्याबद्दल मी भुजबळ साहेबांचे व मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते.
मला माझ्या खात्यात तीन हजार रुपये पडले आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री छगन भुजबळ साहेब यांचे आभार मानते. मला पंधराशे रुपये चालू झाले आहे.
मी वैशाली ज्ञानेश्वर नन्नवरे, राहणार विखरणी. आमच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये पडल्याबद्दल भुजबळ साहेबांचा व मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार मानते.